नाही, आता हे जे तुम्ही सगळ्या तालुक्यातील लोक जे आहेत ना, तर तुमचा पहिल्याने सुनावणी आणि स्थळ पाहणी तहसीलदारकडे होईल. नमस्कार. आणि तहसीलदार साहेब जे असतील, जो निर्णय देतील तो आपल्याला मान्य असेल तर त्याप्रमाणे आपल्याला रस्ता मिळतो आणि जर समजा तहसीलदारांचा निर्णय आपल्याला मान्य नसेल तर आपण प्रांताधिकाऱ्याकडे अपील करतो.
मी आज महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ या चळवळीचे प्रणेते शरदराव पवडे साहेब, समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलेलं आहे की जसं दिव्यांग मंत्रालयाच्या धर्तीवर आम्हा शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याच्या याच्यासाठी आम्हाला एक शेतरस्ता मंत्रालय स्थापन करण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे तुम्ही शासनाकडे त्याच्यासाठी पाठपुरावा करावा. आणि ह्या मंत्रालयाचं असं होणार आहे की शेतकऱ्यांचा जो वर्षानुवर्षांचा प्रलंबित प्रश्न आहे, फक्त रस्ते मोकळे करणे नाही तर ते रस्ते टिकवणे बनवणे याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी त्यांचं एक वेगळं मंत्रालय स्थापन केलेलं आहे.
या जळगाव जिल्ह्यातील आज माझ्यासमोर 6 तालुक्याचे लोक आहे आणि बाकी आणखी इतर ठिकाणचे पण आहेत. तर यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला शेतात जाण्यासाठी शेतरस्ता पाहिजे आणि जो कुठे आमचा वहिवाटीचा रस्ता होता तो कोणी मधल्या शेतकऱ्याने दांडगाईने आडदांडपणाने तो बंद केला आणि म्हणून यासाठी आम्हाला तहसीलदार महोदयांची मदत हवी असते. म्हणून लोकांनी अर्ज केले, पण तहसीलदार महोदय याच्यात वेळ काढतात, टाळाटाळ करतात आणि त्यामुळे आमचं काय झालं की मोसम निघून चालला आणि शेती पेरता आली नाही. हा मोठा एक प्रश्न आहे. त्याचप्रमाणे काही नवीन रस्त्यांसाठी पण लोकांनी अपील केलेलं आहे आणि हे अपील का केलेलं आहे की आत्ताच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी ऐलान केलं, शेत तिथं रस्ता द्यावाच लागेल, जर वहिवाटीचा असेल तो आधी निश्चित करावा, तो द्यावा आणि जर समजा कोणी तर त्याला अडथळा आणत असेल तर पोलीस कारवाई करावी आणि जर रस्ता पुन्हा कोणी अडवला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, असं बावनकुळे साहेबांचं स्पष्ट विधान आहे. त्याचप्रमाणे जर ज्या शेताला रस्ता नसेल त्याला महसूल अधिनियम 1966 कलम 143 अंतर्गत नवीन रस्ता देण्याचा पूर्ण अधिकार तहसीलदार साहेबांना आहे आणि तहसीलदार साहेबांचा निर्णय तुम्हाला मान्य नसेल तुम्ही प्रांताधिकारी अपील करू शकतात. म्हणून मला असं म्हणायचं की महसूल प्रशासनाने तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांना ऑलमोस्ट सर्व अधिकार देऊन ठेवलेले आहेत आणि म्हणून आम्ही या जळगाव जिल्ह्यातील तहसीलदार साहेबांना विनंती करतो की तुमची इतर कामं रेग्युलर चालत राहतील, पण एक लक्षात ठेवा, जर तुमचा पगार बंद झाला 6 महिने वर्षभर तर तुम्ही अडचणी येतात, पण आमच्या शेतकऱ्यांचं तसंच असतं. जर आता हा मोसम निघून गेला आणि पीक पेरलं नाही, उत्पादन आलं नाही, मग काय करायचं शेतकऱ्यांनी? म्हणून मला असं म्हणायचं की इतर कामांपेक्षा शेतरस्ता देणे, पानंद रस्ता मोकळा करणे या गोष्टीसाठी तहसीलदार साहेबांनी जास्त वेळ दिला पाहिजे. आणि मी असं म्हणतो, जशा कोर्टाच्या केसेस चालतात 20-20, 25 वर्ष, असं न करता, कारण कोर्टाच्या केसेस डिस्प्युटेड मॅटरचे असतात आणि आमच्या ज्या केसेस आहेत या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉलिसी आहेत, म्हणजे धोरण आमचं नक्की झालेलं आहे, आता फक्त ते राबवायचं आहे. आणि तहसीलदार महोदयांनी यांना कोर्टाच्या नजरेने न पाहता त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवरने ते काम करून घेतलं पाहिजे आणि संबंधित शेतकऱ्याचा अर्ज आल्यानंतर ताबडतोब सुनावणी घेतली पाहिजे आणि ताबडतोब स्थळ पाहणी केली पाहिजे, रस्ता अलॉट केला पाहिजे. रस्ता अलॉट करताना जर कोणी आडवा आलं तर पोलिसांना आदेश देऊन त्या ठिकाणी संरक्षण दिलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आता कलेक्टर महोदयांनी अशी आपलं बोलणं आलं, काय नेमकी चर्चा आहे?
हां, तर कलेक्टर महोदयांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे, तर आधी तुमचे तहसीलदारकडे जे काही प्रश्न प्रलंबित असतील, जे काही सुनावणी प्रलंबित असतील ते आधी पूर्ण करा आणि त्याच्यामध्ये जर समजा काही दिरंगाई होत असेल किंवा चुकीचा निर्णय घेतला असेल तर मी तुम्हाला त्या कामी मदत करू शकतो.